तुमच्या घरात जर लहान मुले असतील तर तुम्ही ही बातमी नक्कीच पाहिली पाहिजे. अलीकडच्या काळात आई वडील आपल्या कामात व्यस्त असतात. परिणाम मात्र कित्येकदा लहान मुलांकडे दुर्लक्ष होताना दिसते. त्यामुळे अनुचित प्रकार घडल्याचे प्रसंग अनेकदा समोर आले आहे. घरात लहान मुलं असेल तर आपल्याला सतत सावधान राहावं लागतं. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे लहान बाळ रांगताना, अगदी चालायला लागल्यावरही हातात मिळेल ती प्रत्येक वस्तू तोंडात घालतात. त्यामध्ये अनेकदा कागद, प्लास्टिक व कपडे अशा काही वस्तूंचा समावेश असतो. इतकेच नाही तर मुलं कचरा व चप्पल किंवा स्टीलच्या वस्तूही तोंडात घालायचे सोडत नाही. या वस्तू लहान आकाराच्या असतील तर त्या थेट घशात जाऊन अडकण्याची भीती असते किंवा पोटात जाण्याची भीती असते. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये बाळाने खेळता खेळता एक वस्तू तोंडात घातली आहे. ती त्याच्या तोंडात अडकली आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती खूपच प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक लहान बाळाच्या तोंडात बाटलीचं झाकण अडकलं आहे. त्यामुळे ते बाळ वेदनेने रडताना दिसत आहे. बाळाची आई त्याच्या तोंडातून झाकण काढण्याचाही प्रयत्न करते, मात्र ते झाकण त्याच्या तोंडात अडकले आहे. शेवट बऱ्याच प्रयत्नानंतर अखेर आईला ते झाकण बाळाच्या तोंडातून काढण्यात यश मिळते. बाळही मग रडायचं थांबतं. हा गंभीर प्रकार तुमच्याही घरात होऊ शकतो. त्यामुळे लहान मुलांकडे अगदी लक्ष दिलं पाहिजे.